Combine गट क पूर्व परीक्षा 2024 1 जूनला म्हणजे उद्या आहे. 11 ते 12 पेपर आहे. 1 तासांचा पेपर आहे. एका तासामध्ये 100 प्रश्न, एका प्रश्नाला 36 सेकंद वेळ आहे. निगेटिव्ह मार्किंग 1/4 आहे. यामध्ये तुम्हाला एक साधारणतः 8 विषयांचे प्रश्न सोडवायचे आहे. इथे तुम्हाला नियोजन करताना कोणता विषय पहिले सोडवायचा तो सिक्वेन्स लावून घ्या. एक्झाम सेंटरला जाताना ट्रान्सपोर्टेशन चेक करा, वेळेत पोहोचा, 1.5 तास अगोदर पोहोचा, शांत राहा, स्थिर राहा, हलकं जेवण करा, शांत झोप घ्या. हॉल तिकीट बरोबर ठेवा, ID proof बरोबर ठेवा. संदर्भात त्या 2 पेन, 1 पेन्सिल, रबर, कंपास बॉक्स बरोबर ठेवा. बॅग बरोबर सुद्धा छत्री असेल, रेनकोट असेल त्याची पण बरोबर गरज असेल तर बरोबर ठेवा. गरज नसल्यास ठेवायची, जास्त वस्तू ठेवायची गरज नाही. पाण्याची ट्रान्सपरंट बॉटल आणि घड्याळ आणि रुमाल बेंच पुसण्यासाठी वापरता येईल असा पण एक रुमाल बरोबर ठेवा. त्यानंतर तिथे गेल्यानंतर शांत राहा. उत्तरपत्रिकेमध्ये पहिले तुम्हाला उत्तरपत्रिका मिळते हातामध्ये, 15 मिनटं उत्तरपत्रिकेमधली सगळी माहिती प्रॉपर वाचा आणि उत्तरपत्रिकेमध्ये बैठक क्रमांक, तुमचं नाव, त्यानंतर संच कोणता आहे याची माहिती प्रॉपर भरा. 100मध्ये 3 विद्यार्थी चुका करतात. सो ही माहिती प्रॉपर भरल्यानंतर निश्चिंत बसा. अडचण आली तर एक्झामिनर असतो, त्यांना आवाज द्या, घाबरू नका, त्यांच्याशी बोला, सर इथे काय करायचं मला सांगा, त्यानुसार ती माहिती प्रॉपर भरा. नंतर पश्चाताप होणार नाही याची काळजी घ्या. दुसरं, ह्या एका तासामध्ये तुम्हाला गेले महिनाभरापासून वर्षभरापासून तुम्ही जो अभ्यास करताय तो एका तासामध्ये तुम्हाला उतरवायचा आहे. तो एक तास ठरवेल की भविष्यात तुम्हाला परत प्रिलिमचा अभ्यास करायचा की मेन्सचा करायचा आहे. सो खूप जास्त आपण अभ्यास केला आहे, स्वतःवर विश्वास ठेवा आणि या विश्वासाने पेपर द्या. ह्या पेपरसाठी तुम्हाला सगळ्यांना इग्नाइट अकॅडमीकडनं खूप खूप शुभेच्छा. All the best.